नमस्कार मंडळी, दिव्यतेज आयुर्वेदिक वन औषधीमध्ये आपले स्वागत. आजचा विषय आहे दगडीपाला. आजची वनस्पती आहे दगडीपाला. त्या वनस्पतीविषयी मी तुम्हाला माहिती करून देणार आणि कशासाठी वापरायचा हे पण तुम्हाला सांगणार. तर आजचा विषय आहे, आजची वनस्पती आहे दगडीपाला. हे पहा, अशा पद्धतीचा असतो दगडीपाला. असे पानं असतात याला, असे बारीक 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 कट असतात याच्यावर, बारीक बारीक असे रोमसारखे बारीक बारीक काटे असतात, अशी डांगी असते याला. अशा पद्धतीचे फुलं येतात. हे पहा, अशा पद्धतीचे फुलं येतात आणि अशी हिरवीगार डांगी असते. अशा पद्धतीचा पाला असतो. हे बाकी असा असतो पाला. असे कट असतात त्याला आणि याच्यावर बारीक बारीक काटे असतात. अशी दगडीपाला ह्या वनस्पतीची माहिती आहे. आता याचा वापर करायचा कशासाठी? समजा आपल्याला संडाच्या जागेवर आग होत असेल, रक्त पडत असेल, थोडक्यात म्हणजे मूळव्याधाचा जर त्रास असेल किंवा पोट दुखत असेल, कंबर दुखत असेल, वांती येईल असं वाटत असेल, म्हणजे मूतखड्याचा त्रास असेल, तर ह्या वनस्पतीचा मूळव्याध व मूतखडा यासाठी तुम्ही वापर या वनस्पतीचा करू शकता. आता वापर करायचा कशासाठी, म्हणजे करायचा कसा? मूळव्याधासाठी काय करायचं की हा पाला भरपूर आणायचा, असे भरपूर पाला आणायचा, जवळपास इतका पाला आणायचा, कुटायचा, कुटल्यानंतर याचा रस तयार करायचा. रस पातेल्यात किंवा परातीत गाळून घ्यायचा. गाळल्याच्यानंतर काय करायचं, मिनिमम 100 ml, किती मिनिमम 100 ml एवढा रस हा सकाळी अमावस्यापोटी घ्यायचा, दुपारी घ्यायचा आणि रात्रीला पण घ्यायचा. असं दिवसातून 3 वेळेस करायचं आणि हप्त्यातून 5 ते 6 दिवस याचा रस तुम्ही घेऊन जा. यावर रस घेतल्यामुळं होईल का की याची तुम्हाला जो मूळव्याधाचा त्रास असेल हा यानं 100% राहून जाईल. मूळव्याधाचा त्रास 100% राहून जाईल. इतकी चांगली औषधी आहे, याचा गुण पण चांगला आहे आणि उपयोग करणं पण सोपं आहे. अशी या वनस्पतीची माहिती आहे. ही माहिती आहे वनस्पतीविषयी औषधे वैद्याच्या सल्ल्याने घ्यायच्या.